नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे सहकारी बँका आणि पतसंस्थांचे 2300 कोटी रुपये अडकले आहेत. ठेवीदारांनी अनेकदा रकमेची मागणी केली, मात्र बँक प्रशासन कुठल्याही प्रकारची दाद देत नाही. आर्थिक दायित्व निश्चित केलेल्या बँकांच्या संचालकांकडून वसुलीसाठी पावलं टाकली जात नाही. यासाठी शेतकरी आणि ठेवीदारांनी बँक प्रशासनासमोर ठिय्या मांडला. शासनानं हमी दिल्यानं आम्ही ठेवी ठेवल्या असून त्या परत मिळाव्यात, अशी मागणी माजी नगरसेवक उद्धव निमसे यांनी केली आहे.
गेल्या NDCC बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही सभासदांनी आवाज उठवला. आम्ही अनेक मुद्दे त्यांना प्रोसिडिंगमध्ये टाकायला सांगितले, अनेक ठराव मंजूर केले, परंतु इथं आल्यावर ते म्हणतात असं प्रोसिडिंगच झालेलं नाही अजून. पण ह्या गोष्टीला अनेक महिने उलटून गेले, साधं ते प्रोसिडिंग सभासदांना देत नाही, सभासदांच्या ठेवी देत नाही. आणि बँकेचे जे कर्मचारी हे आणि मागचं डायरेक्टर बोर्ड यांनी ही बँक संपूर्ण बुडून टाकली. अनेक शेतकऱ्यांच्या जवळपास 21 लाख शेतकऱ्यांची ठेवी आहे NDCC बँकेमध्ये. अनेक बँकांच्या ठेवी, त्या बँकेकडे लाखो लोकांच्या ठेवी, जवळपास 30-40 लाख लोक प्रभावित झालेले, त्यांच्या ठेवी अडकून पडलेले. आमच्या नांदूर मानूर सोसायटीचे 40 आणि 40 80 लाख रुपये अडकून पडलेले. आमचं एक रुपया थकबाकी नाही, आमचे पैसे देत नाही, व्याज देत नाही, काही नाही. आणि जे डायरेक्टर आणि जे कर्मचारी दोषी त्या सर्वांना फौजदारी कारवाई झाली पाहिजे, त्या सर्वांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. जेव्हा मागचे सर्व डायरेक्टर जे आता आमदार आहे, कोणी काय मोठ्या पदावर आहे, त्या सर्वांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. आणि त्याच्याबरोबर कर्मचारी जे जे त्यावेळचे त्यांच्या सह्या आहे मॅनेजरच्या, त्या मॅनेजरला सुद्धा जेलमध्ये टाकलं पाहिजे. अधिकारी हे सर्व दोषी आहे याच्यामध्ये. आणि इथं झाकाझाक करता, कागदपत्र देत नाही, लपवालपवी करता, भामट्यासारखे पळून जातात.
केली.
आम्ही हायकोर्टामध्ये जाणार. महाराष्ट्र शासनाने आम्हाला हमी दिलेली आहे की तुम्ही इतकी इतकी टक्के रक्कम NDCC बँकेमध्ये ठेवा डिपॉझिट म्हणून, सेफ डिपॉझिट. ते कसलं ते रिझर्व्ह डिपॉझिट, तर तेच उडून गेलं, तेच खाऊन टाकलं ना त्यांनी.
काहीच काहीच
काहीच नाही. म्हणजे जेवढे बुवा ठेवीदारांना ऐन वेळेस काही अडचण येऊ नये म्हणून महाराष्ट्र शासनाने गाईडलाईन करून ठराविक रक्कम NDCC बँकेमध्ये ठेवायला सांगितली. पण ह्या चोरांनी, लबाडांनी, डायरेक्टर आणि कर्मचारी यांनी सर्व लुटून लुटून खाल्ली. 2300 कोटी रुपये लुटून खाल्ले यांनी, 2300, 2300 कोटी.
या प्रसंगी भालचंद्र पाटील, दिगंबर गीते, समीर कांबळे उपस्थित होते. उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे ठेवी परत करण्यात येतील असं आश्वासन प्रशासकांनी दिलंय. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.